वनवासी कल्याण आश्रमचे युवती चेतना शिबिर जेएसएस रायगड सहाण येथे संपन्न डॉक्टर मेधा सोमय्या शिबिरात जेएसएस रायगडच्या माध्यमातून विधी साक्षरता व वारली चित्रकला मार्गदर्शन वनवासी कल्याण आश्रम महाराष्ट्र कोकण प्रांत कुलाबा जिल्हा यांच्या माध्यमातून जनशिक्षण संस्थान रायगड मुख्य कार्यालय सहाण अलिबाग या ठिकाणी युवती चेतना शिबिर रविवारी दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी हा कार्यक्रम राबवण्यात आला याच उपक्रमाचा भाग म्हणून जनशिक्षण संस्थान रायगडच्या माध्यमातून उपस्थित दोनशे वनवासी बंधू भगिनींना विधी साक्षरता व वा वारली चित्रकला मार्गदर्शन देखील करण्यात आले संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांच्या मुख्य उपस्थितीत वनवासी बंधू भगिनींना महिला सक्षमीकरण सक्षमीकरण प्रेरणादायी कौशल्य विकास मार्गदर्शन करण्यात आले तर जनशिक्षण संस्थान रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी उपस्थितांना वारली चित्रकला विषयावर मार्गदर्शन केले बोर्ड मेंबर ऍडव्होकेट नीला तुळपुळे यांनी वाटेवरती काचा या विषयावर मार्गदर्शन केले तसेच सहसचिव अलिबाग तालुका अॅडव्होकेट स्वाती कुलकर्णी यांनी जनजाती समाजातील स्वातंत्र्य रणरागिणी या विषयावर मार्गदर्शन केले व रुरल अँड यंग फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सोशल वर्कर सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग श्री सुशील साईकर यांनी जनजाती समाजासाठीच्या सोयी सवलती या विषयावर मार्गदर्शन केले तसेच प्रणिता मगर व अॅडव्होकेट मनीषा नागावकर यांनी विद्यार्थ्यांना जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या माध्यमातून कायदेशीर नियमांचे मार्गदर्शन केले तसेच प्रास्ताविक कुलाबा जिल्हा सहसचिव सवलतीका दातार तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अॅडव्होकेट पल्लवी तुळपुळे यांनी केले तसेच पाहुण्यांचा परिचय व स्वागत हितरक्षा समिती अलिबाग तालुका अॅडव्होकेट रोशनी ठाकूर यांनी केले तर आभार प्रदर्शन व समारोप कोकण प्रांत महिला आयाम प्रमुख सौ ज्योतिताई पाटील यांनी केले सदर कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मेधा किरीट सोमय्या बोर्ड मेंबर अॅडव्होकेट नीला तुळपुळे जनशिक्षण संस्थान रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे एडव्होकेट पल्लवी तुळपुळे अॅडव्होकेट स्वाती कुलकर्णी श्री सुशील सायकर प्रणिता मगर व अॅडव्होकेट मनीषा नागावकर कोकण प्रांत महिला आयाम प्रमुख सौ ज्योती पाटील सौ ज्योती जपे सौ प्राची आंग्रे सौ गौरी साठे सौ सानिका बाम सौ सुनंदा वाघमारे सौ स्वाती कुलकर्णी सौ लतिका दातार सौ अर्चना पाटील सौ सुनीता जोशी व वनवासी बंधू भगिनी व प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम उत्साहात पार पडला